आपण पाहत आहात Satyadarshan News.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जगभरात विकास पुरुष म्हणून प्रतिमा. रामदास आठवले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची प्रगतीपथावर वाटचाल सुरू असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जगभरात विकास पुरुष म्हणून प्रतिमा तयार झाली आहे, असं प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं. अकोल्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पंतप्रधानांनी विकसित भारताचा संकल्प केला असून केंद्र शासनाच्या योजना देशाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहेत, असं आठवले म्हणाले. केंद्र सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत 50 कोटी जनधन योजनांची खाती काढण्यात आली आहेत. 42 कोटी लाभार्थ्यांना मुद्रा योजनेचा लाभ मिळाला आहे, तर 10 कोटीहून अधिक कुटुंबांना उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ मिळाला आहे, अशी माहिती आठवले यांनी यावेळी व्यक्त केली.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.